नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर इकडे बघू शकता संध्याकाळची माझी पूजा चाललेली आहे आणि आजचा एक छोटासा व्हिडिओ आहे, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही. तर मैत्रिणींनो, आज माझ्यासाठी खूप खास असा स्पेशल डे होता. तर इथे मी मंदिरामध्ये घरातल्या पूजा करून घेतलेली आहे आणि आता मला आमच्या आर्मी कॅम्पमध्ये मंदिर आहे, तिथे खूप मोठं मंदिर आहे आणि एक छोटंही आहे. मोठं मंदिर हनुमान आणि श्रीकृष्णाचं आहे आणि एक छोटंसं महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. तर छोट्याशा महादेवाच्या मंदिरामध्येच मी आता जाणार आहे. तिकडे जाण्यासाठीच हे पूजेचं जे ताट आहे ते मी रेडी केलेलं आहे आणि म्हटलं आज आपण आपल्या युनिटच्या मंदिरामध्येच जाऊन यावं, कारण सकाळपासून इतकी धावपळ झाली होती ना की मुलांच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग होती. पॅरेंट्स मीटिंग करून झाल्याच्यानंतर घरी येऊन जेवण वगैरे बनवू करूपर्यंत तीन तर वाजूनच गेले होते. मग म्हटलं एक छोटासा रेड वेल्वेट केकसुद्धा बनवला, त्यामुळे खूपच वेळ झाला आणि संध्याकाळची आरती वगैरे करून म्हटलं आता आपण मंदिरामध्ये जाऊन यावं. तर माझ्यासाठी खूप खास दिवस आहे आजचा, तो म्हणजे आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. फौजी साहेबांनी अठरा वर्षे मला खूप छान अशी साथ दिलेली आहे आणि अशीच इथून पुढेही आमच्या दोघांची साथ अशीच राहावी आणि एकमेकांवरती असेच प्रेम राहावे. तर इकडे बघू शकता मंदिरामध्ये मी आलेले आहे. हे आमच्या युनिटचं मंदिर आहे. संध्याकाळी सात वाजता इथे आरती होते. तर इकडे बघू शकता हे छोटंसं महादेवाचं मंदिर आहे आणि इथेच मी पूजा करून घेणार आहे. तर म्हटलं सायंकाळची वेळ झालेली आहे, छान अशी आपण पूजा वगैरे इथं करून घेऊयात. तर मुलांना सोबत घेऊन आले होते. इथे महादेवाची छान अशी पूजा वगैरे करून मी घेतलेली आहे आणि थोडंसं नैवेद्यासाठी प्रसादसुद्धा घेऊन आलेली आहे. आम्ही सर्व फौजी पत्नी इथे येऊनच पूजा वगैरे करत असतो आणि खूप छान वाटतं मंदिरामध्ये आल्यानंतर. आजचा जो दिवस आहे तो माझ्यासाठी खूप स्पेशल होता, पण मला खूप वाईट पण वाटत होतं की वाईट ह्याचं वाटत होतं की आपण फौजींच्या सोबत असूनसुद्धा आपल्याला जो हा दिवस आहे तो सेलिब्रेट करता आला नाही किंवा ते सोबतसुद्धा नाहीत, त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. पण काय करणार, एका सैनिकाचं जीवन हे असंच आहे की त्याला फक्त त्याग करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरं काहीच नाही आणि एक सैनिकच असा आहे की तो सर्वात जास्त त्याग करत असतो. कारण प्रत्येक सण असे वर्षातून भरपूर येत असतात, प्रत्येक महिन्याला सण असतात, काही छान असे आपल्या घरचे प्रसंग असतात, पण त्यामध्ये फौजीला अटेंड होता येत नाही. तर त्यामुळं मला खूप वाईट वाटत होतं की सोबत असूनसुद्धा आज माझ्यासोबत ते नाही आहेत, कारण दोन महिन्यासाठी फौजी ट्रेनिंगसाठी गेलेले आहेत बाहेर, त्यामुळे माझ्यासोबत आज ते नव्हते, त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. पण जो एक सैनिक आहे ना, त्याच्याशिवाय जो त्याग करणारा माणूस आहे तो दुसरा कोणीच नाही, कारण प्रत्येकाचे जॉब हे वेगवेगळे आहेत आणि माणूस सकाळी घरातून बाहेर गेला तरी आपल्या बायका पोरांमध्ये, आई वडील, बहीण भाऊ, आपल्या पूर्ण परिवारामध्ये तो माणूस परत संध्याकाळी असतोच. पण फौजी जो आहे तो चोवीस तास ऑन ड्युटी असतो. कधी कोणता मेसेज येईल, काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे त्याला एकदम तत्पर राहावं लागतं. तर असो, इथे मी महादेवाची पूजा वगैरे छान अशी करून घेतलेली आहे. फौजींसाठी मागणंसुद्धा मागून घेतलेलं आहे की अशीच आमच्या दोघांची साथ आयुष्यभर राहू दे, अजून काही आम्हाला अजिबात नको. आणि फौजी साहेबांनासुद्धा खूप खूप सुख आयुष्यामध्ये मिळो. तर इथे छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि तिकडे मोठं मंदिर आहे, तिथं काही व्हिडिओ मी बनवलेला नाही, कारण गर्दी होती थोडीशी, लेडीजच होत्या, गर्दी होती, पण त्यामुळे व्हिडिओ बनवता नाही आला. आरती वगैरे चाललं की नाही व्हिडिओ बनवता येत, तिकडंच आरतीकडेच आपलं लक्ष असतं. इतकं आपण आरतीमध्ये तृप्त होतो ना की खूप छान वाटतं मंदिरामध्ये. तर अशा पद्धतीने मी मंदिरामध्ये येऊन सायंकाळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि काल मी सांगितलं होतं की जो केक आहे तो कशासाठी मी बनवलेला आहे, तो आमच्यासाठीच मी बनवला होता, कारण मुलांनी खूप फोर्स केला होता म्हणून मला केक बनवावा लागला, नाहीतर माझी इच्छाच नव्हती केक बनवण्याची. पण असो, आजकाल मोबाईलवरती इतकी सुविधा झालेली आहे की कमीत कमी आपण एकमेकांचे चेहरे तरी बघू शकतो व्हिडिओ कॉलिंग वगैरे करून. पहिले जे लोक होते त्यांना तरी ज्यावेळेस सुट्टी येत होते त्यावेळेसच एकमेकांचे चेहरे बघायला भेटत होते. एवढी मॅसेज वगैरे याची सोयसुद्धा नव्हती. जेव्हा ते पत्र पाठवायचे त्यावेळेसच स्वतःची तब्येत वगैरे समजायची. पत्र आल्यानंतर सगळे खुश व्हायचे. पण आता मोबाईलमुळे कमीत कमी एकमेकांचे चेहरे तरी बघू शकतो, मोबाईलवरती बोलूसुद्धा शकतो, इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. तर असो, फौजींचा व्हिडिओ कॉलिंग आलेला होता आणि ते व्हिडिओ कॉलिंगवरतीच केक कट केलेला आहे. केक तर खूप सिम्पलच मी बनवला होता, कारण मला खूप वाईट वाटत होतं ते माझ्यासोबत नव्हते, पण मुलांनी फोर्स केल्यामुळं आज केक वगैरे बनवला आणि केक कटिंग केला. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा.